नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
निपाणी नगरपालिका नूतन सभापतीपदी डॉक्टर जषराज गिरे यांची निवड. निपाणी शहर व उपनगरात कुठेही पाणी समस्या निर्माण होणार नाही, त्याचबरोबर इतर मूलभूत सुविधा देण्यासाठी पालिका सभागृह प्रामाणिक प्रयत्न करत आहे. निपाणी शहर व उपनगरातील विकास कामांना देखील आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली गती देण्यात येत आहे. निपाणीकरांच्या सेवेसाठी अविरतपणे सेवा कार्य करण्यास आपण कटिबद्ध आहोत. सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी योगदान देणार आहोत. येत्या वर्षभरात निपाणी शहर व उपनगरात कार्याचा ठसा उमटलेला दिसेल, असे प्रतिपादन नूतन सभापती डॉक्टर जषराज गिरे यांनी व्यक्त केले. निपाणी नगरपालिका नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष निवडीनंतर सभागृह अस्तित्वात आली. यानंतर सर्वांचेच लक्ष लागले होते ते स्थायी समिती सभापती निवडीकडे. ही निवड नुकतीच होताना या पदावरती डॉक्टर जसराज गिरे नियुक्ती करण्यात आली होती. बुधवारी पालिका सभागृहातील स्थायी समिती सभापती कार्यालयात जाऊन आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर जषराज गिरे यांनी सभापती पदाचा पदभार स्वीकारला. यानंतर आमदार शशिकला जोल्ले यांच्यासह पालिका पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी आयुक्त दीपक हरदी यांनी स्वागत केले. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, नगरसेवक जयवंत भाटले, विलास गाडीवड्डर, बाळासाहेब देसाई सरकार, राजू गुंदेशा, नीता बागडे, कावेरी मिरजे, अरुणा मुदकुडे, सुनीता गाडीवड्डर, सुजाता कदम, प्रभावती सूर्यवंशी, गीता पाटील, रंजना इंगवले, आशा टवळे, संगीता गिरे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.